काम पूर्ण करणाऱ्या काही ठेकेदारांची बिलं अडवली जातात, मात्र काम न करताच काही ठराविक ठेकेदारांची 100% बिलं देण्याची महापालिका प्रशासनाला सवय लागली आहे, असा टोला आमदार प्रकाश आवाडे यांनी लगावला. इचलकरंजीतील पंचगंगा नदीमार्गावर यशोदा पुलाच्या ठिकाणी नव्यानं बांधलेल्या कमान पूल लोकार्पणावेळी ते बोलत होते. हा कमान पूल बांधल्यानं मळे भागातील नागरिकांना महापुराचा त्रास कमी होणार आहे. इचलकरंजीतील नदीवेस नाका ते पंचगंगा नदी या रस्त्यावर कमानीचा यशोदा पूल होता. नदीवर मोठा पूल बांधताना हा यशोदा पूल पाडून त्या ठिकाणी मोठे नळे टाकून पाणी जाण्याची सोय करण्यात आली. परंतु दरवर्षी पावसाळ्यात पूर परिस्थिती निर्माण झाल्यावर त्या नळ्यातून पाण्याचा योग्य निचरा होत नसल्यानं पुराचं पाणी मळे भागात पसरत होतं. परिणामी यशोदा पुलाच्या ठिकाणी पूर्ववत कमान पूल बांधण्याची मागणी होत होती. त्यानंतर आमदार प्रकाश आवाडे यांनी कमान पूल बांधण्यासाठी शासनाकडून निधी मंजूर करून आणला होता. आता हा पूल बांधून पूर्ण झालाय. या पुलाचं सहकार महर्षी कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या हस्ते लोकार्पण करून पूल वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. यावेळी आमदार प्रकाश आवाडे यांनी यशोदा पूल परिसरात आणखी 3 ठिकाणी कमान पूल उभारण्यासाठी प्रयत्नशील आहे, त्यामुळे मळे भागातील नागरिकांना दरवर्षी सतावणारा महापुराचा प्रश्न दूर होईल असं सांगितलं.
आम्ही सगळे बसून निर्णय घेतला की गावामध्ये जेवढे सार्वजनिक शौचालय आहेत तेवढं अतिशय चांगले करायचे, अतिशय चांगले. त्याला 2 कोटी रुपये सार्वजनिक शौचालय सगळं दुरुस्तीसाठी काल झाले. 2 कोटी रुपये गावातल्या सगळ्या सार्वजनिक शौचालयाच्या दुरुस्तीसाठी. ते अत्यंत चांगल्या क्वालिटीचं व्हावं, तिथं पाणी कायम असावं, यासाठी आवश्यक त्या सगळ्या सुविधा करायसाठी म्हणून त्यांना 2 कोटी रुपये द्यायची तरतूद कालच माझ्या पत्रावर मी सही करून काल आता चाललोय मी मुंबई. गावात लोकांनी, गोरगरिबांनी, कष्टकरी जनतेला प्यायला पाणी द्यायचं, त्यात राजकारण करायला कुणाच ऐकून माझं सांगणं ही इचलकरंजी आहे. एकदा रस्त्याला उतरली तर कुणाचं ऐकणार नाही. एकदा रस्त्यावर उतरली, जनतेचा एकदा उद्रेक झाला की मग अवघडून बसल, सगळ्यांचे पळता होऊन सोडून बसल. त्या कॉन्ट्रॅक्टरचं 2 कोटी 90 लाख रुपये बिल तटून ठेवले त्या बाजूला. काय तर काढत्यात. अरे न काम करता 100% बिल द्यायची सवय असते. काम केलेल्या लोकांचे पैसे कसे देतील?
काही ठराविक ठेकेदारांची बिलं काढण्याची महापालिका अधिकाऱ्यांना घाई असते, असा टोला आमदार प्रकाश आवाडे यांनी लगावला. दुसरीकडे इचलकरंजी शहरातील सार्वजनिक शौचालयांची दुरुस्ती आणि अन्य सुविधांसाठी 2 कोटी तसंच सारण गटारीसाठी 1.5 कोटी रुपये शासनाकडून मंजूर करून आणण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं आवाडे यांनी सांगितलं. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे, बाळासाहेब कलागदे, संजय कुलकर्णी, उल्हास लेले, महावीर कोल्हापुरे, मलकारी लवटे, उर्मिला गायकवाड, शहनाज मुजावर, पापालाल मुजावर यांच्यासह नागरिक उपस्थित होते.